धूलिवंदन निमित्त मटण थाली कोल्हापुरी स्टाईल तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुकं मटण बनवण्यासाठी मी इथे एक किलो मटण त्याला हळद आणि मीठ लावून एक तासभर मॅरिनेट करून घेतलंय. आणि आता मटण शिजवण्यासाठी मोठ्या पातेल्यात थोडंसं तेल, एक चिरलेला कांदा आणि चरबी ॲड केले. तेल मी कमी घातलं कारण चरबीलाही तेल सुटतं. आता मी जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते मिक्स करून व्यवस्थित परतून घेतलंय. आता थोडीशी वाफ काढण्यासाठी त्यावर झाकण आणि झाकणात पाणी घालून पाणी गरम झालं की त्यामध्ये ॲड करायचं आहे. मटणालाही त्याचं पाणी सुटलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून त्यामध्ये पाणी असं चार ते पाच वेळा मी केलंय. आता वाटणासाठी इथे पांढरे तीळ, खसखस, जिरे, दोन काळी वेलची, एक स्टारफूल आणि चार हिरवी वेलची, धने, काळी मिरी आणि दालचिनी हे तीस सेकंदापर्यंत परतायचं आहे. सुकं खोबऱ्याची वाटी किसून घेतली आहे, तेही तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. तांबूस रंग येईपर्यंत आपलं वाटण भाजून झालं आहे. आता ते थंड करायचं आहे. ओल्या वाटणासाठी तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण घालून तेही व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचंय. आता पांढऱ्या रश्श्यासाठी थोडंसं तेल गरम करायचंय. त्यामध्ये कांदा, थोडी खसखस, दोन वेलची, लसणाच्या पाकळ्या, जिरे, पांढरे तीळ छान असं परतायचंय. नंतर त्यामध्ये दहा ते बारा काजू व्यवस्थित मिश्रण भाजून घ्यायचंय. आता हे वाटणही थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालून, जास्त पाणी नाही वापर घालायचं त्यामध्ये, थोडंसं पाणी ॲड करून वाटून घ्यायचंय. एक फाईन अशी पेस्ट झाली. हे वाटण मी तांबडा रस्सा आणि सुक्या मटणासाठी यूज करणार आहे आणि हे पांढरा रस्सा हे छान असं रेडी आहे. आता मटण इथे नाईंटी पर्सेंट पर्यंत शिजलेलं आहे. आता मी इथे मटण सुकं मटण करण्यासाठी मटण काढून घेणार आहे आणि जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये मी तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा बनवणार आहे. वाटण भाजण्यासाठी तेल आणि तेजपत्ता, सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण मी तांबडा रस्सा आणि सुकं मटणसाठी वापरते. त्यामध्ये पाच चमचे घाटी मसाला, थोडं झणझणीत हवं आहे म्हणून. थोडं कोरडं झालं होतं म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स केलं. बारीक गॅस करून दहा मिनिटं तरी मी साधारण छान असं परतलंय. दहा ते पंधरा मिनिटं वाटण छान असं तेलामध्ये परतून घेतलंय. त्याला तेल सुटेपर्यंत छान असा हा स्टॉक मी तांबड्या रस्स्यासाठी काढला होता. त्यामध्ये आता मी हे वाटण ॲड करून घेते. मला थोडंसं पातळच हवं आहे म्हणून मी थोडं ॲड केलं आहे. आता यामध्ये मटण ॲड करून सुकं मटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ, कोथिंबीर. आपलं सुकं मटण आता इथे रेडी आहे आणि तांबडा रस्सा सुद्धा झाला आहे. त्यावर थोडीशी अशी कोथिंबीर, कोथिंबीरमुळे छान असा टेक्स्चर येतो. तुम्ही पाहू शकता किती छान अशी तरी आलेली आहे. आता पांढरा रस्सा बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घ्यायचंय. त्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं ते घालून तेही व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता मटण स्टॉक इथे ॲड करायचा आहे. मी मटण मॅरिनेशनसाठी थोडी हळद घातली होती. तुम्हाला पांढरा हवा असेल तर हळद स्किप करा. आता इथे कोकोनट मिल्क एक वाटीभर, छान अशी उकळी आलेली आहे. आपला पांढरा रस्सा सुद्धा तयार आहे. मस्त अशी झणझणीत कोल्हापुरी स्टाईल पांढरा रस्सा तांबडा रस्सा थाली रेडी आहे. Thank you.